आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस. पुणे महानगरपालिकेत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, काँग्रेसचा बहुजन वंचित आघाडीबरोबर समेट. आगामी अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री करणार विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी चर्चा. अरावली टेकड्यांच्या नव्या व्याख्येला स्थगिती देण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. आणि न्यूझीलंडचा अनुभवी अष्टपैलू क्रिकेटपटू डग ब्रेसवेलची सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. राज्यात महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रशासन आणि राजकीय पक्षांची उमेदवारांची तयारी जोरात सुरू आहे. निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस. महायुती आणि महाविकास आघाडी स्थानिक घटकांवर जोर देत वेगवेगळ्या तडजोडी करत आहेत, तसंच वेगवेगळे नेते पक्षांतर करत आहेत. मुंबईत काँग्रेस आणि बहुजन वंचित आघाडीमध्ये समेट झालाय, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वबळावर निवडणूक लढवायची ठरवलं आहे. आमदार सना मलिक यांनी आज 37 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली असून एकूण 100 जागा लढवणार असल्याचं सांगितलं. रिपब्लिकन पक्षाला किमान 16 जागा महायुतीनं द्याव्यात अशी मागणी रामदास आठवले यांनी केली आहे. ऑल इंडिया MIM पक्षानं ठाणे महानगरपालिकेसाठी 5 तसंच वसई विरार महानगरपालिका निवडणुकीसाठी 3 उमेदवार जाहीर केले आहेत. आपला पक्ष भिवंडी, निजामपूर तसंच तळोजा इथंही उमेदवार देणार असल्याचं पक्ष प्रवक्ते इम्तियाज जलील यांनी सांगितलं. पिंपरी चिंचवडप्रमाणे पुण्यात शरद पवार आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालचे पक्ष एकत्रित निवडणूक लढवणार आहेत, अशी घोषणा आज अजित पवार यांनी केली. पुण्यातही काँग्रेसनं बहुजन वंचित आघाडीबरोबर समझोता केला आहे. जळगावात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 38 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष 37 जागा लढवणार आहे. सोलापुरात भाजपाबरोबर शिवसेनेची चर्चा निष्फळ ठरली असून तिथं राष्ट्रवादीबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्याचं पक्ष प्रवक्ते सिद्धराम म्हेत्रे यांनी सांगितलं. अमरावतीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं 20 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. मुंबई महानगरपालिकेत आज मतदानाच्या वेळी कर्तव्यावर नेमण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण वर्ग आयोजित करण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण पार पडलं.
महापालिका निवडणुकीसाठी शहरात एकूण 8,000 मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 26 राजनगर मुकुंदनगर इथं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची आढावा बैठक काल पार पडली. यावेळी फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार अनुराधा चव्हाण उपस्थित होत्या. ग्रामीण रोजगारासाठीच्या VBG Ramji या कायद्यामुळे राज्य सरकारांना गेल्या 7 वर्षाच्या तुलनेत 17,000 कोटी रुपयांचा नफा होणार आहे. तसंच राज्यांच्या निधी वितरणात देखील सुधारणा होईल, असं स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एका अहवालात म्हटलं आहे. उत्पादक मालमत्ता निर्मितीला चालना देणं, उत्पन्नात वाढ करणं तसंच नियमन प्रणाली कार्यक्षम करणं हे या कायद्यामुळे साध्य होणार आहे. पारदर्शकता, नियोजन तसंच जबाबदारी ठरवून रोजगार निर्मिती केल्यामुळं आधीच्या कायद्यातल्या संरचनात्मक त्रुटी नव्या कायद्यामुळे दूर होतील, असं SBIचे मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर सौम्यकांती घोष यांनी म्हटलं आहे. विकसित भारत जी रामजी कायद्यामुळे ग्रामीण भागातल्या नागरिकांना जास्त दिवस काम मिळणार आहे. नागरिकांनी त्याचा अधिकाधिक लाभ घ्यावा, असं आवाहन धुळे जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार यांनी आकाशवाणीशी बोलताना दिली.
आता आपल्याला 125 दिवसापर्यंतच रोजगाराची हमी याच्यातून देण्यात आलेली आहे. तसेच रोजगाराबरोबरच उपजीविका, पायाभूत विकास आणि दीर्घकालीन ग्रामीण विकासावर भर देण्याचा व्यापक दृष्टिकोन या कायद्यामध्ये ठेवलेला आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या AIR news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आगामी अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर प्रख्यात अर्थतज्ज्ञ आणि त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांची मते ऐकण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या एक बैठक घेणार आहेत. नीती आयोगाचे अध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आयोगाचे इतर सभासद या बैठकीला हजर असतील. अरावली डोंगर रांगांच्या नव्या व्याख्येला स्थगिती देण्याचा निर्णय आज सर्वोच्च न्यायालयानं दिला. अरावली पर्वतरांगांच्या नव्या व्याख्येवरून पर्यावरणतज्ज्ञ आणि सामाजिक संघटनांनी व्यक्त केलेल्या चिंतेची सर्वोच्च न्यायालयानं दखल घेतली. आज या प्रकरणी सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती AG Masih आणि JK Maheshwari यांच्या पीठासमोर सुनावणी झाली. अरावली टेकड्यांच्या नव्या व्याख्येबाबत काही गोष्टी स्पष्ट करणं आवश्यक आहे. आधीच्या समितीच्या शिफारशींची पडताळणी करण्यासाठी एक समिती स्थापन केली जाईल, ज्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांचा समावेश असेल, असं न्यायालयानं सांगितलं.
नुकत्याच स्वीकारण्यात आलेल्या नव्या व्याख्येनुसार अरावली टेकड्यांमध्ये समुद्रसपाटीपासून कमीत कमी 100 मीटर आणि त्यापेक्षा जास्त उंची असलेला आणि त्याला जोडणारा उतार असलेला भूप्रदेश समाविष्ट करण्यात आला आहे. अरावली टेकड्यांबाबतचे निकष सौम्य केल्यामुळं या भागातलं खाणकाम आणि बांधकाम प्रकल्पांना वैधता मिळेल आणि त्यामुळे पर्यावरणाची अपरिमित हानी होईल, असा इशारा पर्यावरण तज्ज्ञांनी दिला आहे. उन्नाव बलात्कार प्रकरणातला दोषी कुलदीप सेंगर यांच्या जन्मठेपेला स्थगिती देण्याचा दिल्ली उच्च न्यायालयाचा आदेश आज सर्वोच्च न्यायालयानं रोखून ठेवला. सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती जे. के. माहेश्वरी आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या सुट्टीकालीन खंडपीठानं याबाबतीतल्या इतर कायदेशीर बाबींवर विचार करण्यासाठी 4 आठवड्यांनी सुनावणी घेण्यात येईल, असंही सांगितलं. उन्नाव बलात्कार प्रकरणी सेंगर याने शिक्षा कालावधीतले 7 वर्षे 5 महिने आधीच तुरुंगात काढले आहेत, असं सांगत दिल्ली उच्च न्यायालयाने सेंगर याच्या जन्मठेपेच्या शिक्षेला स्थगिती दिली होती. न्यूझीलंडचा अनुभवी अष्टपैलू क्रिकेटपटू डग ब्रेसवेलनं आंतरराष्ट्रीय आणि स्थानिक क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. 35 वर्षीय ब्रेसवेल गेल्या काही काळापासून दुखापतींशी झुंजत होता आणि त्यामुळेच त्यानं हा निर्णय घेतला. ब्रेसवेलनं न्यूझीलंडसाठी अनेक ऐतिहासिक विजयांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. 2023मध्ये तो न्यूझीलंडसाठी शेवटचा कसोटी सामना खेळला होता. डग ब्रेसवेलनं आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत 28 कसोटी, 21 एकदिवसीय आणि 20 T20 सामने खेळले. 2011मध्ये होबार्ट कसोटीत त्यानं फक्त 60 धावा देऊन 9 गडी बाद केले. कसोटी क्रिकेटमध्ये ब्रेसवेलने 28 सामन्यांमध्ये 74 बळी घेतले, तर मर्यादित षटकांच्या क्रिकेटमध्ये 46 गडी बाद केले. पहिली भारतीय महिला फलंदाज स्मृती मानधना ही महिला क्रिकेटमध्ये सर्वात जलद 10,000 धावा पूर्ण करणारी खेळाडू ठरली आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या चौथ्या T20 सामन्यात तिनं या विक्रमाची नोंद केली. मानधना हिनं 281 सामन्यांमध्ये 10,000 धावा पूर्ण केल्या असून हा टप्पा गाठणारी ती चौथी महिला क्रिकेटपटू आहे. राज्य पोलिसांच्या अंमली पदार्थ प्रतिबंधक दलाने बंगळुरू शहर पोलीस आणि अंमली पदार्थ नियंत्रक ब्युरो यांच्या संयुक्त अभियानात मेफेड्रिन तसंच इतर अंमली पदार्थ निर्मिती आणि तस्करी प्रकरणी 4 जणांना अटक केली. 24 आणि 25 डिसेंबरला झालेल्या या मोहिमेत एकूण 1 कोटी 20 लाख रुपये किमतीचे अंमली पदार्थ आणि 17 किलो कच्चा माल जप्त केल्याची माहिती या दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस. पुणे महानगरपालिकेत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, काँग्रेसचा बहुजन वंचित आघाडी बरोबर समेट.
आगामी अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री करणार विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी चर्चा. अरावली टेकड्यांच्या नव्या व्याख्येला स्थगिती देण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. आणि न्यूझीलंडचा अनुभवी अष्टपैलू क्रिकेटपटू डग ब्रेसवेलची सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.